हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि तन्मय असं बसला आहे बघा. तन्मय चप्पलच घेऊन बसला बघा, दाखवायला का. तर ह्याला ही चप्पल आणली होती, पण त्याला काही ती चप्पल येत नाही. त्याला काल पण आणली, काल पण आली नाही, काल बदल करून आज आणली, तर आज पण त्याला ती चप्पल येत नाही.
मला येत.
आरोहीला बरोबर येते, पण तन्मयचा पाय मोठा आहे आरोहीपेक्षा. तर आज पुन्हा ती चेंज करायची आहे. तर आज संध्याकाळी ते घेऊन येत येताना घेऊन येतील रात्रीचं. तर मग म्हणजे अगोदर आणली अकरा नंबर, ती काय आली नाही. परत आणली बारा नंबर, ही बारा नंबर आहे आता आणलेली, ती पण काही येत नाही. तर हे बघा किती नंबर आहे ही,
तेरा नंबर आणायचे. बारा. त्या चप्पलचा पण बारा नंबर आहे.
हे बघा हे बारा नंबर आहे, पण बारा नंबर त्याला येत नाही, म्हणजे अजून तेरा नंबर आणायला लागेल तेव्हा कुठं त्याला चप्पल बरोबर आहे.
नाहीतर फोर्टी.
म्हणजे तन्मयचा पाय आता झालाय मोठा, तर केस पण वाढलेत, केस आता उद्या कट करायचे, सोबत आरोहीचे पण कट करायचे.
मी पप्पाला बघ.
चालेल,
मम्मा
बोललीस तरी पप्पाला. हम्म कशी बसली <laughs> आरोहीची ना, जे व्हिडिओमध्ये स्किन दिसायली ना, ती खरंच रिअलमध्ये पण स्किन तशीच आहे आरोहीची. आणि आरोही जेवढी आता व्हिडिओमध्ये गोरी दिसायली तेवढीच रिअलमध्ये पण गोरी आहे. होय.
नाही असं काय बघ कसं बघत.
<laughs> इफेक्ट वगैरे मी व्हिडिओला काही लावत नाही, है ना आरू?
हा
व्हिडिओला मी कधीच इफेक्ट वगैरे लावत नाही, जे असतं ते रिअलमध्ये असतं, इफेक्ट अजिबात नसतो.
खरं हे मोबीचं फेस आहे ना, ते खरं खरं. अरे ते करून दाखव. अरे ते एक
हे अरे काय लागलं आरू तुला इथं?
लागलं मला करायचं.
काहीतरी लागलंय तिला. आणि मी खरंच व्हिडिओला इफेक्ट लावत नाही.
मला काहीतरी दाखवते, तिथे दाखवलं.
तुम्हाला असं वाटत असेल की इफेक्ट वगैरे लावते मी, पण अजिबात नाही. कुठल्याच आजपर्यंतच्या जेवढे आतापर्यंत व्हिडिओ मी बनवले त्यातल्या एकाही व्हिडिओला इफेक्ट नाही आहे.
मम्मा माझं टोटो.
हां, काय बेडशीटची हालत तर झाली आहे बघा. आता बेडशीट नीट करा.
अगं माझं टोटो.
अरे बाबा टोटो टाईस तुझं
हे का काहीतरी दाखवायचंय मला.
काय. इकडे बसलाय तन्मय.
आता मी असं केलं ना.
हम्म तर हे चालले आता बाहेर, कारण यांची तब्येत खराब आहे कालपासून, म्हणजे दोन तीन दिवस झालं थोडीशी यांची तब्येत खराब आहे ती.
मम्मा पप्पा
तर धावपळ पण आहे सध्या, त्याच्यामुळे तर दोन तीन दिवस झालं तब्येत खराब आहे आणि धावपळ पण आहे सध्या, कारण इलेक्शन टाईम आहे, प्रचाराला वगैरे जायचं असतं, त्याच्यामुळे त्यांची तब्येत त्या धावपळीमुळे खराब झाले.
माशी
आणि चहा वगैरे काय आता बोलले नको चहा वगैरे प्यायचा, त्याच्यामुळे आता मला एकटीला चहा बनवणार आहे मी आणि एकटीच पिणार आहे, कारण चहा पिल्याशिवाय बरोबर थोडीशी तरतरी येत नाही आणि सवय लागली, तर सवय लागली चहा प्यायची खूपच जास्त, त्याच्यामुळे चहा पिल्याशिवाय काय बरोबर वाटणार नाही आहे.
मॅजिक आहे.
तर बघा ही माझी ओढणी घेऊन बसलेल्या आहेत मॅडम. हा मला तर झोपच येते.
ए असं हे असं असं होतं.
हां
दाखव.
नाही, चला चहा बनवूया, हे चाललंय. ओके, तर आता ठेवलेला आहे चहा आणि चहा होईपर्यंत हे भांडे वगैरे लावून घेते, कारण हे भांडे दुपारी घासलेले आहेत. तर आता स्वयंपाकाचं तर बघूया काय बनवायचं काय ते, पण सगळ्यात पहिलं तर चहा पिऊन घेते. तर हे बघा इकडे चहा ठेवलेला आहे आणि भांडे लावायचं लय कंटाळा येतो, घासायला काय वाटत नाही, पण लावायचा कंटाळा येते, कारण एक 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 घेऊन लावत बसायला लागतं, त्याच्यामुळे कंटाळा येतो जरा भांडे लावायचं. बाकी काही नाही. तर चहा, तर हे बघा एक चहा इकडे ठेवलाय. तर गॅस फास्ट केल्यामुळे साईडचं पातीला थोडंसं करपलं, पण ठीक आहे, लवकर गॅस चहा उकळवते, कारण या मुलांचा आग्रह आहे की मम्मी मम्मी मम्मी.
तिथं
आणि चहा ना आज मी जरासं गोड बनवते, कारण गोड चहा मी खूप दिवस झाले पिलेलेच नाही. कारण होतं असं की ह्यांच्यासाठी, ह्यांना गोड चहा आवडत नाही, त्याच्यामुळे ह्यांच्यामुळे मग कमी गोड चहा बनवते. तर तो मी पण कमी गोडच पिते. मग तर कधीतरी असं वाटतं की नाही गोड प्यायचं आहे, गोड प्यायचं आहे, म्हणून म्हटलं की चला आता जास्त गोड बनवूया. तर गोडच केलं. तर काय माहिती गोड किती होतंय ते, पण मला असं वाटतं की अजून थोडीशी साखर टाकावी म्हणून.
मम्मा कसली वास यायली?
तर मला वाटतं की अजून थोडीशी साखर टाकावी, कारण मला कमी पडल्यासारखी वाटते साखर, त्याच्यामुळे अजून थोडीशी टाकते, म्हणजे जरा प्यायला बरं वाटेल. टाकले साखर आता, आता बघूया किती गोड होतंय ते. ठीक आहे, हे बघा उकळतोय उकळतोय, गोड गोड चहा उकळतोय.
किती चांगलं वाटायला
काय चांगलं वाटेल.
चहा. अगं खरंच.
चला मग बनवते चहा, गाळून वगैरे घेते आणि पिते. तुम्ही पण या चहा प्यायला. तर चहा इकडे उकळलाय, थोडासा अजून फास्ट करते, तर पातीला घासेल मी नंतर, पण चहा लवकर प्यायचा आहे, खाली जायचं आहे मला. आणि इकडे बटर टोस्ट पण घेतलेत मी खायला. आणि मुलाने दुपारी दोन ब्रेडचे हे होते, तर ते असं कुरतडून कुरतडून कसं केलं बघा ना, तर ते पण खाणार आहे मी. आणि त्यांना आरो <laughs> असं बटर कोण खातं म्हणते. तर चला चहा गाळ, तर या मग चहा प्यायला. ओके, या चहा प्यायला. मग पहिला चहा कप खूप दिवस झाला कप काढलेला नव्हता, त्याच्यामुळे पहिला तर धुवून घेते कप. आणि आता सगळ्यात जास्त असं मोठं गोष्ट म्हणलं ना तर आता चहाची गाणी टपामध्ये इथं भांड्यामध्ये. आता हे भांडे काढा. अरे वा वा, वरतीच आहे. वा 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 वा, देव माझ्या सोबत आहे म्हणायचं.
स्वामी.
येस, स्वामी
हो का मम्मीचा ग्लास दाखवते तुम्हाला.
स्वामी. हे बघा
हो का मम्मीचा चित्रच ह्याच्यावर. आता मम्मी ह्याच्यात चहा गायली.
मस्त यार, जास्त चहा पिते मी आज.
पप्पा नाही आता.
चला या मग चहा प्यायला, या मग चहा प्यायला. ओके, भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा छोटासा ब्लॉग इथं थांबवते. Okay, bye bye.
आणि.